नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येऊ शकते या ठिकाणी तुफानी तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येऊ शकते या ठिकाणी तुफानी तेजी. पण पाम तेलाच्या बाजारात जागतिक स्तरावरती असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात पाम तेलामुळे सोयाबीनच्या भावात येऊ शकते या ठिकाणी तुफानी तेजी. आणि ही तेजी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला भविष्यात कुठून कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येऊ शकते तुफानी तेजी. पण पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात ही तुफानी तेजी कधी, कशी, किती व का येणार याच्याबद्दल आता आपण सर्वजण अधिक माहिती जाणून घेऊया. बघा मित्रांनो, पाम तेल हे सर्वांना परिचयाचे. आपल्याला माहिती असायला हवं की जगातील सर्वात मोठे पाम तेल उत्पादक दोन देश आहेत की ते जगातील उत्पादनापैकी 80% पाम तेलाचं उत्पादन घेतात. त्याच्यामध्ये नंबर 1ला इंडोनेशिया, नंबर 2ला मलेशिया. झालंय असं की इथं काही वर्षांपूर्वी जे पाम तेलाचे झाडं लावले होते, म्हणजे पहिले रोपं की जे पुन्हा झाडं बनले, तर आता हे झाडं म्हणा पाम तेलाचे हे वयस्कर झाले तर आणि वयस्कर झाल्यामुळं जेवढं पाम तेल निघायला पाहिजे तेवढं निघत नाहीये आणि म्हणून या ठिकाणी यंदाच्या वर्षी पामतेल उत्पादनात घट दिसू शकते आणि इथून पुढे पामतेलाच्या उत्पादनात काही वर्ष आणखीन जोपर्यंत नवीन पामतेल या ठिकाणी वृक्षारोपण होणार नाही तोपर्यंत ही घसरण दिसू शकते.
याच्यामुळे तुम्ही म्हणाल काय होणार? बघा, पाम तेल महागणार. दुसरीकडे रशियानं सूर्यफूल तेल हे 7% महाग केले. याच्यामुळं जागतिक बाजाराचा विचार केला तर एकीकडे पाम तेल महागत चाललंय, सूर्यफूल तेल पण महागणार. याचा 100% परिणाम सोया तेलावर होणार. अगोदरच अर्जेंटिनातील वेदर डिस्टर्बन्समुळं सोयाबीन सोया तेलाचे भाव वाढायला लागले, तर याचा कुठेतरी आधार सोया तेलाला आणखीन मिळू शकतो. आणि पाम तेलामुळे 15 फेब्रुवारी नंतर जर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4,500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. मग सोयाबीनची विक्री कधी आणि कशी करावी हा यक्ष प्रश्न आहे, पण तुम्हाला सांगतो, फार अपेक्षा बाळगू नये. 100-200ची तेजी तुम्हाला मिळत गेली तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करावी, हाच तुमच्यासाठी गुरुमंत्र आहे. बस एवढंच सांगू इच्छितो. बाकी सर्वजण हुशार आहेत एवढं सांगायला काही हरकत नाही. तर भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.